नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजचे व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी बी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया आपल्या हाताले बाजार समिती. मंगळवेढा आवक होती 67 क्विंटल, किमान दर मिळाला 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4500 रुपये, तर कमाल दर मिळाला 5110 रुपये. पुणे मोर्शी आवक होती 413 क्विंटल, किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3000 रुपये, तर कमाल दर मिळाला 5000 रुपये. पुणे पिंपरी आवक होती 15 क्विंटल, किमान दर मिळाला 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3000 रुपये, तर कमाल दर मिळाला 4500 रुपये. पुणे आवक होती 16,170 क्विंटल, किमान दर मिळाला 2500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4750 रुपये, तर कमाल दर मिळाला 7000 रुपये. अकलूज आवक होती 135 क्विंटल, किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4500 रुपये, तर कमाल दर मिळाला 7100 रुपये. कराड आवक होती 99 क्विंटल, किमान दर मिळाला 2800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3300 रुपये, तर कमाल दर मिळाला 3300 रुपये. जुन्नर आळेफाटा आवक होती 14,341 क्विंटल, किमान दर मिळाला 2000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4100 रुपये, कमाल दर मिळाला 5750 रुपये. जुन्नर नारायणगाव आवक होती 12 क्विंटल, किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4500 रुपये, तर कमाल दर मिळाला 6490 रुपये. राहता आवक होती 2797 क्विंटल, किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4350 रुपये, तर कमाल दर मिळाला 5800 रुपये.